तब्बल 133 लीटर फ्रेश दूध, नॅचरल ऑरेंज पल्प व त्यामधील संत्र्यांच्या सालीचा क्रश वापरून तयार केलेले 133 लीटर संत्र्यांच्या आईस्क्रीमचा नैवेद्य श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला दाखवण्यात आला. पुण्यातील सुप्रसिद्ध किगा आईस्क्रीमच्या वतीने हा नैवेद्य अर्पण करून तो प्रसाद भाविकांना देण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने यंदा 133व्या वर्षी गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून त्या 133व्या वर्षपूर्तीनिमित्त 133 लीटर आईस्क्रीमचा नैवेद्य किगा आईस्क्रीमच्या वतीने दाखवण्यात आला. यावेळी किगा आईस्क्रीमचे संचालक किरण सुरेश साळुंखे आणि गणेश राजेंद्र गोसावी यांच्यासह ट्रस्टचे विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपक्रमाचे पाचवे हे वर्ष होते. गणेश गोसावी म्हणाले, साधारण 8 दिवसांमध्ये तापमानाचे प्रमाण साधत आपण संत्र्याच्या आकाराचे म्हणजेच गोलाकार स्वरूपाचे आईस्क्रीम तयार केले. हा आकार बनवत असताना आम्हाला कोल्ड स्टोरेजमध्ये उणे 18 ते 24 तापमानामध्ये थोड्या थोड्या कालावधीमध्ये जाऊन त्याला आकार देणे व तसेच त्याला व्यवस्थापितपणे हाताळणे या गोष्टींच्या अडचणी येत होत्या. पण त्यावर मात करून हा छानसा महाप्रसाद आमच्याकडून तयार झाला आणि दरवर्षीप्रमाणे यंदा देखील हा नैवेद्य बाप्पांना अर्पण करण्यात आला.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं आज हे 133वां वर्ष आहे या वर्षी आणि त्याचं औचित्य साधून आम्ही दरवर्षी किगा आईस्क्रीम हे दगडूशेठ गणपतीला जितके वर्ष कंप्लीट झाले ते ह्या वर्षी 133 वर्ष कंप्लीट झाले म्हणून 133 लिटरचा आपण संत्रा आईस्क्रीमचा आपण प्रसाद म्हणून आपण गणपती बाप्पाला हे केलेलं आहे करून. आणि सांगायला खूप आनंद वाटतो की प्रत्येक वर्षी आपण हा कार्यक्रम करत आहोत. किगा आईस्क्रीमचा हे आपलं पाचवं वर्ष आहे करून, जेणेकरून आपण हे आनंदात आणि उत्साहात आपण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण हे साजरे करत आहोत करून. तर गणपती बाप्पाला फक्त एवढीच आमची प्रार्थना आहे करून की हे जे ओला दुष्काळ जो पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये तो लवकरात लवकर दूर व्हावा आणि सगळे शेतकरी, सगळे आपल्या समाज घटक जे आहेत ते सगळ्यांना समाधानी, सुखी, समृद्धीने त्यांनी नांदावं हे करून ही फक्त गणपती चरणी आम्ही प्रार्थना करतोय. जय गणेश.